माननीय बाळासाहेब ठाकरेंचा,
राजू सलगरे, उद्धव सावंत, शिवप्पा माळी, महावीर खोत, मोहन शिंदे, शंकर शिंदे, राहुल वनमुळे, कलप्पा नाईक, अनिला वनखंडे, सागर वनखंडे, अश्विनी कांबळे या सगळ्यांचा प्रवेश या ठिकाणी आदरणीय उदय सामंत साहेबांच्या उपस्थितीत होतोय.
कॅमेरा पुढे घेऊन काढतोयस ना, तर इथे ये आणि इथून काढ.
त्याचप्रमाणे
हा मस्त.
एक सगळ्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपले ज्यांचा प्रवेश झाले त्यांनी कृपया डाव्या बाजूने खाली उतरा आणि उर्वरित उजव्या बाजूने या सगळ्यांनी, समोरून येऊ नका, समोरून येऊ नका.
खालून या ना, खालून या ना.
खालून खालून ना.
खालून या, लाईट खालून खालून.
सांगली मिरजवरून जे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत वनखंडेंच्या सोबत, त्यांना सगळ्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपलाही पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीतील पक्षप्रवेशासाठी त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार आदरणीय सुहास भैया, आदरणीय चंद्रहार, आदरणीय आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांनी पूर्ण ताकदीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय. ते वनखडे साहेब, त्यांचे सर्व नऊ नगरसेवक, त्यांच्यासोबत आलेले ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, बंधू आणि भगिनींनो, आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक सहकारी म्हणून मला मनापासूनचा आनंद आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि वनखडे साहेब, शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदे साहेब पूर्ण करतील, हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे. कारण माननीय शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथे बोलता येत नाहीये, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल, हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही, कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे, पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडे आलाय, त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला आता गोड असणार आहे, त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही.
तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा, साहेबांची पूर्ण ताकद ही तुमच्या मागे उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल, सुहासभाई असतील, आम्ही इथं उपस्थित आहोत. पद शेवटी साहेबच देणार आहेत, साहेबांनी जाहीर केलं आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही. आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही, ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे. त्याच्यामुळे सहकाऱ्यांना देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका. जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं, त्याच्यामुळं पुढे जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये ठेवण्याची काय आवश्यकता नाही. आज चंद्रहार आमच्या सोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहेत, त्यांना देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात, कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात, हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं वनखडे साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका. तुमच्या चिरंजीवाला देखील विनंती करेल की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे, त्यामुळं कुठचीही मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो. आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईंनी शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि वनखडे साहेब उद्यापासून मिरज, सांगली, कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर उर्वरित जे प्रवेश आहेत ते होणार आहेत सांगली जिल्ह्याचे झाल्यानंतर. हा, तुमचे फोटो काढून झाले की आपण पुढचे प्रवेश.
आणि विशेषतः मीडियाला देखील कळलं पाहिजे की बाबरी मशिदीच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात, आख्यायिका सांगितली जाते, पण बाबरी मशिदीवर माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या आदेशानं जे करसेवक गेले होते ते सगळ्यात उंचीवर उभे असलेले करसेवक आज सुरेश सुरेश शेळके यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय. याचा अर्थ खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना हे एकनाथ शिंदे साहेबच पुढे घेऊन जात आहेत, याच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे.